दिल्ली स्फोटाचा तपास वेगानं सुरू असून राष्ट्रीय राजधानी क्षेत्र आणि पुलवामा इथं अनेक ठिकाणी टाकलेल्या छाप्यांमध्ये सुरक्षा यंत्रणांनी मोठ्या प्रमाणात स्फोटकं जप्त केली आहेत. कुलगाम पोलिसांनी 200हून अधिक ठिकाणांवर छापे टाकले. तसंच कुलगाममध्ये प्रतिबंधित संघटना जमात ए इस्लामी संघटनेच्या ठिकाणांवर छापा टाकण्यात आला. या प्रकरणात सामील असल्याच्या संशयावरून श्रीनगरमधून तजामुल मलिक या डॉक्टरला आणि स्फोटात वापरण्यात आलेल्या कारच्या डीलरला चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे. दिल्ली स्फोट प्रकरणी संशयितांकडे हुंदाई i20 व्यतिरिक्त आणखी एक लाल रंगाची इको स्पोर्ट कार असल्याचं तपासात उघड झाल्यानंतर फरीदाबाद पोलिसांनी ही कार शोधून काढली आहे. फरीदाबादमधील खंदावली गावात ही कार सापडली असून पोलिसांनी ती ताब्यात घेतली आहे. या प्रकरणी फरीदाबादच्या अल फलाह विद्यापीठात तपास संस्थांनी चौकशी सुरू केली आहे. प्राध्यापक, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांची देखील चौकशी सुरू आहे. NIA, Uttar Pradesh ATS, STFची पथकं ही चौकशी करत आहेत.